आज आपल्याकडे Nitant Pednekar जे आपल्याबरोबर इथे उपस्थित आहेत. Nitant पेडणेकरांची ओळख म्हणजे Nitant Pednekar हे अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून काम करत होते. Nitant पेडणेकरजी हे जनता दल सेक्युलरमध्ये प्रवेश करतात. अंधश्रद्धा निर्मूलन समिती असेल, छात्रभारती असेल, राष्ट्र सेवा दल असेल, अशा अनेक माध्यमातून त्यांनी समाज उपयोगी कामं केलेली आहेत. आता बोरिवली विभागामध्ये म्हणजे सतत तिकडचे जे काही लोकांचे प्रश्न असतात त्यावरती ते सतत रस्त्यावर उतरून काम करत असतात. खरं तर Nitant पेडणेकरांचा पक्षप्रवेश हा जनता दलाला वॉर्ड क्रमांक 5 म्हणजे जनता दल सेक्युलर मुंबई पक्षाच्या वॉर्ड क्रमांक 5च्या अध्यक्षपदी बोरिवलीमध्ये त्यांची हो.
5 वर्षांनी उमेदवार
आणि इथेच आम्ही आताच त्यांची उमेदवारी घोषित करू इच्छितो की पुढच्या वर्षी पुढच्या कॉर्पोरेशनच्या निवडणुकीमध्ये
वॉर्ड क्रमांक 5चे उमेदवार म्हणून आम्ही त्यांची आतापासून तयारी
आतापासूनच त्यांची तयारी
तर त्यांची खरं तर आता इच्छा होती की आता लढवायची म्हणून, पण आम्हीच त्यांना म्हटलं की उगाच आपली ताकद नसताना उगाच हे करायचं त्यापेक्षा, पण त्याच्यामुळे
सर सर मी नंतर मनोगत.